आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये जे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन झालं होतं, त्या संमेलनाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी राजसाहेबांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि ती विनंती केल्यानंतर ते स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांची माझी भेट होऊ शकली नव्हती. त्याचे आभार मानण्यासाठी आज मी त्यांच्या घरी आलो.
अ, एक मध्यंतरी याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा एक मेळावा झाला होता. काहीसा रोग जो आहे हा तुमच्या शिवसेनेकडे सुद्धा त्यांचा होता. पुन्हा सूर जुळतायत का मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची तुमची?
नाही, मला असं वाटतं की आता जी चर्चा झाली ती मराठी भाषेसंदर्भात झाली, विश्व मराठी संमेलन झाले त्याच्याबाबत चर्चा झाली, दिल्लीमध्ये जे मराठी साहित्य संमेलन चालू आहे त्याच्याबद्दल आम्ही गप्पा मारल्या, राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या भेटीला राजकीय कोणी स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सिंपल भेट होती. राजसाहेबांचा समवेत चर्चा केल्यानंतर, गप्पा मारल्यानंतर अजून काही गोष्टी कळतात आणि म्हणून मगाशी जसं म्हटलं की तुम्ही अशा पेहरावामध्ये आलो, अशी काही राजकीय भेट नव्हती.
सर, काही दिवसांपूर्वी
मागच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली होती, त्यानंतर तुम्ही भेट घेताय म्हणून राजकीय काही चर्चा झाली का? कारण आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका.
दोन राजकीय नेते
नाही नाही
एकीकडे भाजप
भेटल्यानंतर राजकीय चर्चा होणार
पहिली
राज ठाकरेंची भेट घेत असताना आता शिवसेनेचे नेते सुद्धा राज ठाकरेंची भेट घेत आहेत, तर
नाही असं.
नाही, राजसाहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जरी त्यांच्यावर गप्पा मारल्या तरी आपल्या ज्ञानामध्ये भर पडते आणि म्हणून या भेटीकडे कुठेही राजकीय दृष्टिकोनातून आपण बघू नये.
महायुतीला
मी आपल्याला सांगितलं की विश्व मराठी संमेलनाला स्वतः राजसाहेब उपस्थित होते आणि त्यांचे आभार मानण्यासाठी या बैठकीला मी आलो.
उदयजी, पालकमंत्री पदाबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये. अमित शहा देखील पुण्यात आहेत. असं कळतंय की पुण्या म्हणजे अमित शहाच्या कोर्टात आता रायगड आणि नाशिकचा वाद गेलाय. काय तुमची माहिती?
नाही, मला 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 असं वाटलं की पालकमंत्रीपदाचा वाद इथं सोडवायला आला होता का प्रश्न विचारतो की काय.
सर, उदय सामंत.
मला असं वाटतं की अमित शहा साहेबांबरोबर जी काही शिंदे साहेबांची बैठक आहे ते प्रशासकीय बाबींबरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जी काही विकासाची कामं चालू आहेत त्याचं प्रेझेंटेशन अमित शहा साहेबांच्या समोर आहे. केंद्रामधनं जास्तीत जास्त निधी कसा आणायचा याबाबतची चर्चा आहे आणि अमित शहा साहेबांच्या शुभ हस्ते वीस लाख लोकांना घरं देण्याचा आजचा उपक्रम आहे आणि मला असं वाटतं की पर्सनल भेटीमध्ये काय चर्चा होईल मला माहीत नाही.
शिव एक मिनिट, शिवसेना शिवसे
वाद लवकर संपावा असं वाटत नाही, कारण खूप दिवस झाला आता पालकमंत्री पदावर तिढा सुटत नाहीये. नाशिकला देखील कुंभमेळा आहे, एवढं मोठं आयोजन आहे, बऱ्याच बैठकांना अडचण होती अशी वारंवार चर्चा.
नाशिकचा कुंभमेळा दोन हजार सत्तावीसला आहे, तोपर्यंत काय पालकमंत्री पदाचा तिढा राहणार नाही, दोन तीन दिवसामध्ये सुटेल.
पण सर
शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसले, त्याच्यातच मनसेचं मतदान जो मुंबईत पाहिलं ते सुद्धा चांगलं आहे. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तयारी आणि वारे वाहू लागलेले आहेत. त्या अनुषंगानं जर मनसे अध्यक्ष राज ठाकरे तुमच्यासोबत असतील का किंवा तुमचा काही आशेचा किरण आहे का?
आधी पहिली एक लक्षात घ्या की राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे एकत्र अलायन्समध्ये येणार का, हा माझ्या दृष्टीनं फार मोठा विषय आहे. एवढ्या पातळीवरच्या चर्चेमध्ये मी कधीच पडलेलो नाही. म्हणून मी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्या आवाक्यातले मला झेपतील असे जर प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकतो.
सर
राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे जर एकत्र येणार असतील तर ह्याच्या दोघांमध्ये चर्चा झाली पाहिजे. आणि आजची चर्चा ही राजकारण विरहित होती. मी मगाशी देखील सांगितलं की राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर आपल्या ज्ञानामध्ये देखील भर पडत असते. त्यांची एक भाषणाची वेगळी शैली आहे, वक्तृत्व वेगळं आहे आणि त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर भविष्यामध्ये आपल्यामध्ये देखील इम्प्रुव्हमेंट होऊ शकते. त्याच्यासाठी भेटीचं जर आपण बघितलं तर बरं होईल. आणि
सर संगम
उद्योग आणि रोजगार या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण राज ठाकरे नेहमीच हा प्रश्न मांडत असतात. दावोस नंतर एक
हा याबाबत झाली ना, मराठी उद्योजकांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये, मराठी भाषेवर अन्याय होऊ नये, यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी पुढाकार घेतला पाहिजे, हे मार्गदर्शन केलं ना. मी तेच सांगितलं की राजकारणाच्या पलीकडची चर्चा होती. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, साहित्यिकांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, कलाकारांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, ही मला असं वाटतं की विधायक गोष्टीवर चर्चा झाली आणि ती गप्पांरूपी होती. असं काही त्याच्यामध्ये राजकीय काहीच नव्हतं.
हायकोर्टाने पीओपी बंदी बंदी घातलेली आहे, पीओपी वरती बंदी घातली, त्याच्यामुळे मूर्तिकारांमध्ये नाराजी आहे. अधिवेशनावरती ते मोर्चा घेऊन येण्याच्या तयारीत आहेत, कारण पीओपी बंदीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल.
मला जी मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये आशिष शेलारजींनी पुढाकार घेतलेला आहे सरकारमधून. ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलतायत, त्याच्यातनं काहीतरी योग्य निर्णय होईल.
सर संगमेश्वरला
पे, पेण जिल्ह्यातनं खास करून
कोकाटे कोकाटेंनी राजीनामा द्यावा अशी वारंवार मागणी होते.
छत्रपती संभाजी महाराजांचं कोणाला?
एकंदरीत ज्यावेळेस काँग्रेसच्या एका आमदारांचं जेव्हा अशा पद्धतीने आरोप करण्यात आले होते तेव्हा अध्यक्षांनी तात्काळ राजीनामा घेतला होता, परंतु परंतु कोकाटेंचा राजीनामा घेतला जात नाहीये, त्याच्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते विरोधकांकडून.
कोकाटेंना कुठच्या बाबतीमध्ये कारवाई झालेली आहे, काय झालेली आहे हे माहिती असल्याशिवाय बोलणं योग्य नाही. एखादी गोष्ट मला असं वाटतं की मी फक्त वाचली आणि ऐकलेली आहे, या संदर्भामध्ये त्यांना जामीन देखील मंजूर झालेला आहे, अशा पद्धतीचं काहीतरी मी टीव्हीवर बघितलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची माहिती घेतल्यानंतरच बोलणं योग्य ठरेल.
काल एक नितेश राणेंचं वक्तव्य आलेलं आहे. ते म्हणतात की मी आता सरपंचांची यादी घेऊन बसणार आणि शंभर टक्के निधी हा भाजपच्या लोकांना मिळणार आणि उबाठा गटाला शून्य टक्के निधी मिळेल.
कोकाटे, हा
लोकशाहीमध्ये आमदार म्हणून निवडून येत असताना आम्ही पक्षाचे असतो, आमदार निवडून आल्यानंतर आम्ही जनतेचे असतो, मंत्री झाल्यानंतर आम्ही जनतेचे असतो. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांमध्ये कदाचित हे वक्तव्य केलं असेल, पण नितेशजी देखील संवेदनशील मंत्री आहेत, आमदार आहेत, ते अशा पद्धतीचं वागणूक देणार नाही त्याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु एखाद्या पार्टी मिटिंगमध्ये सांगितलेली गोष्ट ही तशीच्या तशी प्रशासनामध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये उतरते अशातला भाग नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी कदाचित हे वक्तव्य केलेलं असेल, परंतु ॲक्च्युअल काम करत असताना ते सगळ्यांना समान न्याय देतील.
सर, संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक उभारण्यात येत आहे, गेले तीस वर्ष झाले स्मारक पडले, तर कुठेतरी दुर्लक्ष होते का असा सवाल उपस्थित केला जातो.
सर, पुण्यामध्ये
नाही, मला असं वाटतं की अर्धवट माहितीनं काहीतरी ब्रिफिंग झालेलं आहे. मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी प्राथमिक गरजा पुरवण्यासाठी पाच कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. अजून वीस कोटी रुपयाची तरतूद छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी आपल्याला करायची आहे. परंतु मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट फक्त सांगितली पाहिजे. आपण सगळ्यांनी एकदा रत्नागिरीमध्ये यावं. या महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल <clears throat> आदर हा प्रत्येकाला असला पाहिजे, तो आमच्या मनामध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलंय की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, त्यांच्याबद्दल वाईट बोलण्याचा, वाईट ट्विट करण्याचा आणि सोशल मीडियाच्या आधारे बदनामी करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीची अद्दल घडवली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.